शासन अधिसूचना गृह विभागाने दिनांक बारा दोन दोन हजार नऊला अशी काढली की अशा प्रकारच्या मागण्या काही सन्माननीय सदस्य करतात, त्यावेळेस मागणी संबंधित वॉर्डातील पंचवीस टक्के महिला मतदार, एकूण मतदारांची जी संख्या असते त्यामध्ये अध्यक्ष महोदय पंचवीस टक्के महिला मतदारांनी मागणी केली की आपण त्याच्याबद्दलचं मतदान घेतो आणि मतदान घेत असताना ते जर पारित करायचं असेल तर संबंधित वॉर्डातील पन्नास टक्के महिला मतदार एकूण मतदारांच्या एकूण मतदारांच्या तेवढ्यांनी त्याला विरोध दर्शवला पाहिजे की आमच्याकडे दारूचं दुकान नाही पाहिजे. असं जर असेल तर प्रशांतजी ठाकूर साहेब आपण ते दुकान बंद करू शकतो. हा दोन हजार नऊचा आपला गृह विभागाचा अधिसूचना जी काढली त्याच्यामधनं तो आदेश आपण काढलेला आहे. त्याच्यावर तुम्ही ज्या भागामध्ये म्हणताय त्या भागातले एकूण जी काही मतदारांची संख्या असेल त्याच्यात पन्नास टक्के महिला धरायच्या आणि पन्नास टक्के महिलांनी त्या पंचवीस टक्के महिलांनी मागणी करायची एकूण मतदानाच्या मतदारांनी, आणि मग ती मागणी केल्यानंतर मंजूर करताना मात्र तिथं असणार.